आणि लवकरात लवकर 17 सप्टेंबर किंवा 25 डिसेंबर रोजी लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव घोषित करा आणि 13 जानेवारी 2026ला त्याचं प्रत्यक्ष उड्डाण करा, अशी प्रकल्पग्रस्तांच्या साथीने मागणी करतोय. तूर्त इथंच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दि.बा.पाटील साहेबांचा, दि.बा.पाटील साहेबांचा.
त्याचप्रमाणे आमची जनभावना आहे की इथं दि.बा. पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे.
माऊली येथे सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, गणदुष्ट दुर्जना हरे हा.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचं नाव देण्यात यावे यासाठी लढा देणाऱ्या प्रकल्पग्रस्तांनी पुन्हा एकदा आपला आवाज बुलंद केला आहे. रविवारी 17 ऑगस्ट रोजी निसर्गधाबा नांदगाव येथून सकाळी 9:30 वाजता विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाअंतर्गत छत्री वाटप, डोंगर पठाण सफर, विमानतळ परिसरातील डोंगर पठारावर प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीची पाहणी करण्यात आली व संवाद साधण्यात आला. यावेळी विजय शिरढोणकर यांनी ठाम मतात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नामकरणाच्या मुद्देत अनेक शुभदिन विशेष पाहता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर रोजी आहे व 25 डिसेंबर रोजी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा वाढदिवस आहे. आणि काहीच नसेल तर दिबांचा जन्मदिन म्हणजेच 13 जानेवारी 1926 रोजीचा आहे आणि येत्या 13 जानेवारी रोजी दिबांची 100वी जयंती प्रकल्पग्रस्त शताब्दी साजरी करणार आहेत. हे सर्व शुभ दिन आमच्यासाठी पवित्र आहेत. या दिनी सरकारने नामकरण घोषित करावे. ही चळवळ केवळ नावासाठी नव्हे तर अस्मितेसाठी आहे. प्रकल्पबाधितांच्या भावना, त्यांच्या संघर्षाची आठवण आणि त्यांच्या नेत्याबद्दलची निष्ठा या सर्वांचा प्रतिबिंब या जनजागृती उपक्रमात पाहायला मिळाला.
शांताई नामदेव शिरढोणकर आपल्याद्वारे सांगू इच्छितो की नवीन होणारा विमानतळ आहे. 2008 साली पहिल्यांदा मी भूमिका मांडली होती की आमची घरदारं आम्ही तेव्हाच सोडू, त्या घरादारांचा आम्ही त्याग करू, देशासाठी त्याग करू, फक्त आणि फक्त या विमानतळाचं नाव लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे. आणि ही भूमिका ही महाराष्ट्र सरकारने पण मान्य केली आणि तो प्रस्ताव पाठवला केंद्र सरकारकडे. त्याला 2 वर्ष झाली, 2 वर्ष धूळखात तो पडलेला आहे. म्हणून माझी याद्वारे तुम्हाला पंतप्रधान मागणी आहे की तो प्रस्ताव अजून धुळात पडला आहे. अहो, तुम्हीच दिलात ना काय? तुमचे जी मंडळी आहेत ती सांगतात, तुमचे इथे प्रतिनिधी त्या विमानतळ सुरू नाव देण्यात येते, त्यांचं विधान मी तिथं चुकीचं ठरवतोय. कारण विमानतळ हे काँग्रेसच्या कालावधीत काय झालं ते जाऊ दे, भारतीय जनता पार्टीच्या कालावधीत गोवा राज्यात, महाराष्ट्र सरकारच्या बाजूचं गोवा राज्य आहे, तिथं नवीन जेव्हा विमानतळ सुरू झालं ते विमानतळ नाव दिलं मोपा विमानतळ मनोहर पर्रीकरांचं मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. ते कधी दिलं? ते दिलं ते 11 डिसेंबर 2022 रोजी घोषणा केली त्याची. पण प्रत्यक्ष त्या दिवशी उड्डाण झाला का? तर बिलकुल नाही. प्रत्यक्ष विमानाचं उड्डाण झालं 5 जानेवारी 2023ला पहिला इंडिगोचं विमान उडलं. अहो, मग विमानतळ सुरू करण्यापूर्वी जर गोवा राज्यामध्ये मनोहर पर्रीकरांचं नाव देता येतं, अत्यंत चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं, आम्ही यांचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं. त्याचप्रमाणे आमची जनभावना आहे की पाटील साहेबांचं आलं पाहिजे, पण ते विमान सुरू करण्यापूर्वी मिळालं पाहिजे. आता यांचं विमानतळ सुरू कधी होते? 2017 साली माझ्या स्वतःच्या सातबारा असलेल्या माझ्या वडिलांच्या नावे नामदेव पांडुरंग शिरढोणकर. योगायोग असा की तिथेच विमानतळाचं उद्घाटन झाला, पण पंतप्रधानांनी तिथं घोषणा केली की 2019ला विमान होणार आहे, तो का झाला नाही. आज 2025 आहे. जानेवारीत घोषणा केली का आत्ता होईल, त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून. आता मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं काय ऑगस्टच्या एंडला होणार आहे. अहो, आम्ही वाट बघत होतो का 15 ऑगस्टला तरी सुरुवात करतील, पण ते काही त्यांना करता आलं नाही. तर सांगू इच्छितो की विमानतळाची घाई करू नका. विमानतळ हे काही अजून तयार झाले नाही. उगाचच आपलं काहीतरी करायचं आणि त्याचा कामाचा दर्जा घसरवायचा. विमानतळ सुरू करताना ह्या विमानतळाचा आंतरराष्ट्रीय असं विमानतळ आहे, तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो विमानतळ असला पाहिजे. बघा, आजूबाजूला जाऊन चला, किती खड्डे पडलेले आहेत रस्त्यामध्ये, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अहो, येणारा फॉरेनर आहे, परदेशी पाहुणा आहे, तो काय येईल आणि काय तिथं धाब्यावर बसेल जेवायला? तो जाईल तो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाईल. तिथं फाईव्ह स्टार नको, तिथं मेट्रो नको, तिथं जो कोस्टल रोड आहे तो अजून तयार झाला नाही. याचा अर्थ विमानतळ हा पूर्णपणे तयार झालेला नाही. विमानतळ पूर्ण करायचं असेल तर त्यांना जे विमानतळ जे तयार करायचं आहे तर त्याचं तयार करण्यासाठी मी पंतप्रधानांना याद्वारे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा वाढदिवस आहे 17 सप्टेंबर रोजी, त्या वाढदिवसा दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा आता वाढदिवसा दिवशी घोषणा करा, त्यांचा वाढदिवस आहे 25 डिसेंबर, पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी विमान उडवू नका. तर तो विमान प्रत्यक्षात उडवा 13 जानेवारी 2026 रोजी, कारण 13 जानेवारी 2026ला जन्मशताब्दी आहे दिबांची, 100वी जयंती आहे. त्यांचा जन्म हा 1926चा आणि योगायोग असा सुवर्णयोग जुळून आला आहे की त्यांचा जो येणारा जानेवारी महिना आहे त्या जानेवारी 2026मध्ये त्यांना 100 वर्ष पूर्ण होत आहेत. ती जन्मशताब्दी साजरी करा आणि इतिहासात नोंद करा की दिबांच्या जन्मशताब्दी दिवशी त्याच त्यांच्याच मातृभूमी, त्यांच्या कर्मभूमीमध्ये त्या विमानतळाचं नाव लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं दिलं गेलं आणि ते दिलं गेलं हे लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपला देखील असा भारतात नाव आहे, जगात नाव आहे, हा असा प्रकार केला. हा आमचा संकल्प जर तुम्ही मानलात तर तुमचं अधिक नाव होईल आणि इतर कोणत्या कुठल्या नावाचा तुम्ही इथे मनात देखील आणू नका, कारण प्रकल्पग्रस्त हा अत्यंत शांत आहे. आज दिबा पाटलांचा जो झेंडा आहे हा आता एक 4 दिवसापूर्वी मी पुन्हा संकल्पने मी बनवला आहे, स्वतः प्रकार आहे, पण तो दिबा पाटलाचा झेंडा आहे तो पांढरा आहे, त्याच्यावर रक्तरंजित डाग आहे. तर तो रक्तरंजित डाग 1981 आणि 84च्या जासईच्या लढ्यामध्ये जेव्हा दिबा पाटलांनी यांना शर्ट रक्ताने माखला होता आणि तो रक्तरंजित झेंडा घेऊन त्यांनी हाच आपला झेंडा असा सांगितलेला आहे. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवा, या झेंड्याचा रंग पांढरा आहे, लाल आहे, हा शांतीचा आहे आणि लाल हा क्रांतीचा रंग आहे. आम्ही शांत आहोत, शांत आहोत, पण जर तरी क्रांती आम्ही घेऊ. आणि निश्चितपणे आज आम्ही शांतपणे इथे वेगळा संकल्प केला. जगामध्ये देशामध्ये कुठेच असा संकल्प नसेल त्या प्रकल्पग्रस्त आणि लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला द्याल, कारण ही भूमी आहे, ही आमची भूमी आम्ही स्वभूमी संबोधतो. त्याचं कारण असं, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली या भूमीमध्ये हा दि.बा.पाटील साहेबांसारखा एक सुपुत्र आम्हाला जन्माला मिळालेला आहे आणि त्यांचा मार्गदर्शन, ते आमचे गुरु आहेत, त्याचा विमानतळाला नाव आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तूर्त इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घेतल्यान छातीवर घाव, प्रकल्पग्रस्त हुतात्म्यांनी घेतल्यान छातीवर घाव. नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दिबा पाटलांचं नाव. नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दिबा पाटलांचं नाव.
नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दिबा पाटलांचं नाव. नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दिबा पाटलांचं नाव.
जासई गावात शेतकरी घरात जन्माला ते आले, जनतेसाठी आयुष्य वाहून लोकनेते ते झाले.
प्रकल्पग्रस्तांसाठी लढले, केले उभे आंदोलन.
मी विजय
12.5% मिळवून दिले, नाही होऊ दिले भूमिहीन. जागा जमिनीचा शेतकऱ्यांना वाढवून दिला गो भाव. जागा जमिनीचा शेतकऱ्यांना वाढवून दिला गो भाव. नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दि.बा. पाटलांचं नाव. नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दि.बा. पाटलांचं नाव.
नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दि.बा. पाटलांचं नाव.
Vaartankan bureau report, Panvel.